20 रुपये घेत आहेत. मग दादा, तू आमच्या इथनं 70 का घेतस?
60 घेतात.
60 घेतात, कमी करा तुम्ही. ही पोरा कमी करायला मग जाम पैसेवाले आहेत ना. लाईन भरपूर आहे आणि मंदिराच्या परिसरात पण आपल्याला भरपूर गर्दी इथून बघायला भेटते.
मंदिरामध्ये प्रवेश करताच ते भक्तिमय वातावरण पाहून स्वर्गात आल्याचाच अनुभव येतो.
तू सगळ्यांना विचारतस नाही कसा काय वाटतंय आता तुला, कसा वाटला देवलात बसून?
हां. हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज मी पार्थ आणि दुर्वा निघालोय खारघरला, एशियातला दुसरा सर्वात मोठा इस्कॉन टेम्पलच्या दर्शनासाठी. आणि आता सध्या आपण द्रोणागिरी रेल्वे स्टेशनवरती, उरण रेल्वे स्टेशनला न जाता आम्ही करंजाकर असे मानतो की आपल्याला द्रोणागिरी स्टेशन जवळ पडतं, म्हणजे मुलेखंड आणि शेवा मार्गे आम्हाला द्रोणागिरी स्टेशन बरा पडतं असं वळसा मारण्यापेक्षा, म्हणून आम्ही पार्किंग आणि रेल्वे स्टेशनच्या द्रोणागिरी रेल्वे स्टेशनवरतीच आलो आहे. आणि तिकीट किती कसा पडला आपल्याला?
15 रुपये.
15 रुपये तिकीट आहे. इथून आपण कुठे जाणार आहोत?
खारघर.
खारघरला, म्हणजे बेलापूरला जाऊ, बेलापूरवरून खारघरला जाऊ आणि नंतर जो काय असेल रूट असेल, ट्रॅव्हल असेल, तो सर्व मी दाखवणार आहे.
बेलापूरला जाऊ, बेलापूरशी खारघर. एक स्टॉप
कारण का मला वैभव वगैरेचा कॉल आला होता, इस्कॉन टेम्पलला जातात कसा, त्याच्यावरतीच म्हणजे मी डायरेक्ट तिथं पण जाऊन व्लॉग सुरू करू शकलो असतो, पण हा रूट दाखवतोय कसं जात आहेत आणि खर्च किती होत आहे, टेम्पलचा ओपन कितीला होतं, टेम्पल क्लोज कितीला होतं, ते सर्व मी सर्व टूर देणार आहे. तर चला व्लॉग शेवटपर्यंत बघा, प्रवास सुरू करूया ना. तर चला टाइमपास न करता आपला हा व्लॉग सुरू करूया. आणि चॅनलवर नवीन असाल तर काय करायचा, मी नेहमी तुम्हाला सांगत असतो. तर आज माझा मित्रपरिवार माझ्यासोबत आहे, तर त्यांच्या तोंडूनच आहे का काय करायचं चॅनलवर नवीन असाल तर
काय करायचं
सबस्क्राईब करा.
काय तू?
<laughs> सबस्क्राईब करा, करायचं नाही ते,
मग अजून काय बोलायचा?
परत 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 परत.
करायचं नाही ते, सबस्क्राईब करा.
ए नाही, खरोखर सबस्क्राईब करा.
आणि हां ओके बस, ओके
आणि बाकीचं काय? ओके,
बस पहिले सबस्क्राईब तर
बस,
थंबनेल थंबनेल
करा, नंतर लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा नंतर. बरोबर बरोबर.
शेअर करा.
कमेंट करा.
एकदा सबस्क्राईब केलात ना काय अनसबस्क्राईब करायचा चान्स तुम्हाला मी देणार नाही, बरोबर ना?
हा, ते आमची मजाक मस्ती चालते, पण ते तुम्ही सबस्क्राईब करा प्लीज, करा.
तर चला ब्लॉग, ठीक आहे ठीक आहे, प्लीज करा, तर प्लीज बोलाय.
हा
चला ब्लॉग सुरू करूया. पोचलोय आपण बेलापूर रेल्वे स्टेशनजवळ आणि आपण द्रोणागिरी स्टेशनवरून 3:05ची ट्रेन पकडली होती. 3:40ला परफेक्ट आपण बेलापूरला पोचलो. आणि आता इथून पनवेल पकडून एक स्टॉप पुढं खारघर, बरोबर ना? ठीक आहे. दुर्वा आहे, पार्थ आहे फोनवर बिझी, ट्रेनची वाट बघतोय आम्ही. 3:50 झाले बघा. ओके, 5 मिनिटातच आपण पोचलो खारघर रेल्वे स्टेशनवरती आणि 15 रुपयामध्ये हा प्रवास झाला आपला Uran Dronagiri to Kharghar railway station. तर ठीक आहे, याच्या पुढचा प्रवास तुम्हाला मी दाखवतोय. इकडून एक्झिट आहे, चला जाऊया. रिक्षावाल्या किती घेतात, काय घेतात ते सर्व मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवेन. तर जाऊया. मला वाटतं तिथनं डायरेक्ट नेतील आपल्याला, रिक्षा बोललो तर इथून डायरेक्ट नेतील बहुतेक. चला जाऊया. ISKCON temple किती होतील? 70 रुपये. ठीक आहे, चला. उरणवरून आपण खारघरपर्यंत 15 रुपये झालो आणि इथून आपल्याला तिघांचे होतील ना, तिघांचे 70 रुपये होतील.
मोस्टली करून शेअर रिक्षावाला 20-20 रुपये घेतात.
असं आहे काय? चला 20-20 रुपयात, 20 रुपये ना, 20 रुपये घेतात.
20-20 रुपये घेतात.
मग दादा तू आमच्या इथनं 70 का घेतस?
गेट 1 आहे ना,
हा हा हा, चांगल्या पॉइंटला उतराव आम्हाला.
गेट 1 ला उतरेल.
किती गेट आहेत दादा?
4 गेट आहे.
4 गेट आहेत काय? ओके, मेन गेटला उतरवशील ना आम्हाला? Okay, thank you.
4 gate आहे. संडेला एक आता मग समजा तुला किती गेट आहे.
का गर्दी असते.
संडेला गर्दी असते.
अरे मग असू दे गर्दी का, आपण आता विचाराचा कर्तव्य आपण करायचा, किती गेट आहेत काय आहेत.
बरोबर आहे.
संडेचा संडेला बघू आपण,
तोच तुला बोललो ना संडेला ये, मग समजेल किती गेट आहे.
असं थोडीच आहे. आज आपला ट्युजडे आहे, मंगळवार आहे, मंगळवार आहे आलो. मित्रांनो पोहोचलो आपण मंदिराच्या पाशी परिसरामध्ये. मंदिराचा टायमिंग तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. सकाळी मंदिर 4:30ला ओपन होतो, तो दुपारी 1 वाजता बंद होतोय आणि नंतर परत दुपारी 4:30 वाजता चालू होते, तो रात्री 9 वाजेपर्यंत. ठीक आहे, असा टायमिंग आहे. आता सध्या बंद आहे. आपले वाजलेत किती? 4 वाजलेत. आता अर्ध्या तासात ओपन होईल.
अर्ध्या तासाने
आणि रिक्षाचे आम्हाला जर शेअरिंग घेतली तुम्ही तर पर हेड 20 पडतायत, पण आता आम्ही प्रायव्हेट केली होती तर 70 मध्ये पडलो आम्हाला.
60 घेतात मला.
60 घेतात, कमी करा तुम्ही, ही पोरा कमी करायला मग जाम पैसेवाले आहेत ना. तर चला थोडं काहीतरी थंड वगैरे पितोय तर जाऊया.
आम्हाला काय आमचंच नाही पैसे तुझ्याच.
कमानीमधून एंटर केले केलं पहिलाच गेट नंबर 2 लागते. हे सर्व सिक्युरिटी आहेत ते आपल्याला गेट नंबर 1 कडे जायचा सांगतायत. जाऊया, इथे रिक्षा स्टँड पण जवळच आहे. पार्किंगसाठी प्रॉपर जागा अशी दिसत नाही ना, सर्वांनी रोडवरतीच लावलंय.
मला वाटतं इथं पार्किंग नाही.
इथं करते, मला नाही वाटत इथं करतील, ही जागा पुरणार नाही.
नाही नाही, पार्किंग नाही आहे.
पार्किंग नाही आहे रोडच्या साईडलाच आणि नो पार्किंगचा बोर्ड पण कुठं लावलेला नाही. सो मला सेफ वाटतंय असं का प्रॉपर. बाबा बाबा लावला आहे काय नो पार्किंगचा लावला, आपल्या आपल्या रिक्सवर गाडी लावा. लावल्यात तरी लोकांनी. पार्किंगचा असेल कुठेतरी समोर. ठीक आहे, करू आपण एंटर.
दादा पार्किंगसाठी, दादा पार्किंगसाठी, कार पार्किंग
पार्किंगसाठी नाही आतमध्ये जागा आता सध्या.
म्हणजे बाहेरला इथं रोडवरतीच अलाउड नाही, आपल्या आपल्या रिक्स वरती लावायचा.
रोड पण अलाउड नाही, रिस्क लावायचा.
Okay, thank you. Security चेकसाठी बघा दोन अशा लांब लचक लाईनी बनवल्यात, लेडीजसाठी वेगळी आणि जेंट्ससाठी वेगळी. आणि ओपन होता होताच आलो, त्यामुळे आपल्याला लाईन बघायला भेटते. बघूया.
आज आता हे चालू, हे उघडलाय ना मग.
हो, मंदिर ओपन केल्यामुळं हे झालं. आता 4:15 झाले, त्यामुळे लाईन भरपूर आहे. आणि मंदिराच्या परिसरात पण आपल्याला भरपूर गर्दी इथून बघायला भेटते, पण कॅमेरामध्ये नाही दाखवू शकत तुम्हाला, लांब लचक लाईन आहे. बघूया आता पुढे जाऊन. आपल्यासोबत पार्थ आहे आणि पार्थचा चौथ्यांदा आला आहे तो आपल्यासोबत आणि त्याला बऱ्याच गोष्टी माहिती आहे तिकडच्या आणि चांगला पर्सन आपण घेऊन आलो आहे जो आपल्याला चांगली माहिती देऊ शकतो. तिसऱ्या गेटच्या इथून एंटर केलात ना तुम्ही, इथं त्या म्हणजे इस्कॉनचा जुना मंदिर आहे, त्याच्याबद्दल पण माहिती सांगू. आणि इथं प्रॉपर स्टँड आहे जिथं आपण चप्पल ठेवू शकतो, प्रॉपर शूज ठेवू शकतो. आणि नंतर आतमध्ये जाऊन पाय बी वॉश करायला प्रॉपर पाणी आहे, वॉशरूम सर्व काय इकडं आहे. जर तुम्ही गेट नंबर 3 कडून येताय तर, नाही तर मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तिथं बाहेर सर्वांनी चप्पल काढलीत आणि तिकडे कोण बोलत पण नाही, काढून देत आहेत. पण पार्थ आल्यामुळे आम्ही प्रॉपर चप्पल ठेवली इकडं.
श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिर.
तसं काय ना, आता इथं सर्व प्रसादालय आहे, सर्व काय इथंच आहे ना, सर्व भेटेल. अजून चालू नाही झाल्या पार्थ?
टाइम आहे अजून, भगवानचा भोग लागू दे.
असं आहे काय?
आधी त्याचा भोग लागला, नंतर मग इथे चालू.
हां, इकडं चाललं, प्रॉपर एंट्री झाली आपली.
काय बोलतात ते, नवीन नवीन बघलाय.
नवीन नवीन व्हिडिओ किंवा ट्रेंड बघून आले त्यांना काय माहिती नाही, ते तिकडेच चप्पल काढतात.
हा, त्यांना माहिती.
आणि ज्यांना सर्व काही इकडचं माहिती आहे ते प्रॉपर इकडे येत आहेत, चप्पल काढतायत, पाय वगैरे धुतायत आणि पद्धतशीर सर्व करतायत ना कार्य. तो पाटणा एरवण बिरवण काढू नका, दंभ मारीन नंतर. <laughs> तर चला आता आरती सुरू झाले, जाऊया आपण आता.
सगळं फोटो 4:30 वाजता.
सगळे फोटो काढतायत ना, असू दे घे, सर्वांची इच्छा असते फोटो काढायची, एक आठवण म्हणून ते काढत असतात फोटो.
आता इथं ना राजदीप.
हे मंदिराच्याच खालच्या बाजूला असे स्टोअर्स टाईप केले, तिकडे म्युझियम होणार आहे सर्व. आता सर्व तिकडे काम चालू आहे, कंप्लीट झालेलं नाही काय आतमधलं काम.
बुक स्टोर आहे, रेस्टॉरंट आहे, रेस्टॉरंट पण आहे.
म्युझियम, बुक स्टोअर, अजून काय काय नाही, रेस्टॉरंट आहे
आहे म्हणजे बनणार आहे.
बनणार आहे. इकडं बुक स्टोअर आहे, ते सर्व काय येणाऱ्या दिवसात आपल्याला बघायला भेटेल.
फाउंटन वगैरे सर्व आहे ना इकडं. मला वाटते ना लाईट शो होते ना संध्याकाळी, बघितलेलं आहेस तू?
होत. पहिला त्या दिवशी आलेला तेव्हा झालेला, आता परवा 9च्या आरती करा.
झालेला. आणि 9ची आरती करून तू गेला होतास ना? 9ची आरती करून झाले गेला आहे. आणि सर्व यंग जनरेशन बघा फोटोशूटच्या नादामध्ये, यो पण यंग आहे. <laughs> मस्त यंगच आहे एवढे, पण मी सांगते यंग म्हणजे बघा मस्त लाईट शो होत असेल.
रंगूसाव.
आणि ते बसायसाठी जागा केली आहे का ती, तिथं आपण प्रॉपर जागा बसू शकतो.
बससाठी इथं मला बहुतेक तरी वाटतं इथं आरती बिरतीचा शो वगैरे काय असेल तिथं.
काय असेल ते आपल्याला येणाऱ्या, आता सध्या काहीच चालू नाही झालं ना पार्थ?
फाउंटेन शो टाईप करायचं आहे.
काहीच चालू नाही, ही सुरुवात आहे.
हा वॉटर शो वगैरे काय पण असू शकते. मंदिर सुंदर परिसर एकदम मस्त आहे.
आरामगृह बोला, आरामगृह.
आरामगृह आहेत ते दोन जे आपल्याला बाजूला जे म्हणजे मंदिराच्या बाजूच्या परिसरामध्ये दोन आपल्याला
रेस्टरूम जसं बोलतो आपण ना काही गेला तर.
हा तसरा काय बोलतात त्याला, आरामगृह केलेले आहेत त्यांनी आराम करण्यासाठी.
आरामगृह.
रेस्टरूम कसे असतात तसे त्यांनी. तर म्हणजे जर कुठला प्रॉपर शब्द असेल त्यासाठी आरामगृहाच्या जागी तर मी तो समोर तुम्हाला लिहून पाठवीन ना, लिहून देईन, म्हणजे काय हे नको व्हायला. आणि बाकी सुंदर परिसर आहे.
आता नाही व्हिडिओ तर बघा ते. अरे फोटो पण पाठवतो.
काय बोलतोयस?
काही नाही, आज देवाचं रूप बघून तर अजून भारीच वाटतंय. कारण काय आपले घरचे जे म्हणजे लड्डू गोपाल आहेत त्याचे वस्त्र आणि या देवाचे वस्त्र आज दोघांचे पण सेम सेम आहेत, म्हणून थोडा मन भरून आलं.
म्हणजे घरचे जे बाप्पा आहे आपला कृष्णांचा, त्यांनी पण लाल कलरचे वस्त्र घातले आणि आपल्या या इस्कॉन ज्या मंदिरामध्ये आलोय त्यांनी पण बाप्पांनी लाल कलरचे लाल रंगाचे वस्त्र घातले.
हा,
आता आपला दर्शन घेऊन
आता आपण चाललेलो आहे, दर्शन झालेलं आहे, आता परिक्रमा करणार आहोत आपण.
हा तर
परिक्रमा करताना आपल्याला सगळ्या भिंतींवरती हे श्रीकृष्ण आणि श्रीरामाचे जे काय म्हणजे
जन्मापासून
जन्मापासून ते जे लीला केलेले आहेत ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा
तर ते दोन्ही भिंतीवरचं आपण जाणून घेऊया.
दोन्ही भिंती, दोन्ही साईडच्या भिंतींवरती. ठीक आहे बघा दोन्ही साईडला अशा कथा सांगितलेली आहे म्हणजे चित्राच्या माध्यमातून. तर ते सर्व आपले भक्त आहेत, ते हे करतायत, बघतायत, त्या बघत बसतात. तर आपण पण बघूया. इकडं पण बघा, मंदिराच्या बाहेर आलो आणि मस्त <coughs> आर्टिफिशियल ग्रास टाकलाय आणि त्याच्यावर सर्व भक्त बसलेत, आराम करतायत. आणि छोटी छोटी मंदिर आहेत, ते अजून पूर्ण नाही झालेत. त्याच्यात थोड्या म्हणजे महिना वगैरे बाप्पाच्या मूर्त्या येतील ना.
नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहोत iskcon temple Kharghar येथे. हे मंदिर 9 एकरमध्ये बनलेले आहे. हे मंदिर बनवण्यासाठी 12 वर्षांचा काळ लागला. हे मंदिर बनवण्यासाठी सुमारे 200 करोड इतका खर्च झालेला आहे. या मंदिराचे उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 15 जानेवारी 2025 रोजी झाले. मंदिराच्या परिसरातील छोटी छोटी हिरवीगार झाडे तसेच सुंदर कोरीव नक्षीकाम पाहून तुमचे मन प्रसन्न होईल. मंदिराच्या दोन्ही बाजूच्या हत्तींच्या मूर्ती मंदिराची शोभा कित्येक पटीने वाढवतात. मंदिरामध्ये प्रवेश करताच ते भक्तिमय वातावरण पाहून स्वर्गात आल्याचा अनुभव येतो. मंदिराच्या तिन्ही मूर्ती पाहून मंदिरातून पाय निघत नाही. मंदिरातील उजव्या भिंतीवर रामकथा, डाव्या भिंतीवर कृष्णकथा रेखाटलेली आहे. मंदिरातील भक्तिमय वातावरण श्रद्धाळूंना शांती आणि समाधान देते. येथे आल्यावर भक्तांचे मन प्रसन्न होते व आत्मा आनंदित होतो. मला तर मंदिर खूप आवडले, तसेच मंदिरातील भक्तिभाव आणि तुमचे प्रेम देखील.
मला कमेंटमध्ये नक्की सांगा हे मंदिर तसेच ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्या प्रेमरूपी भावनेने आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राधे कृष्ण, हरे कृष्ण.
मस्त दर्शन घेऊन आमचं झालेलं आहे आणि दर्शन घेताच आपण पाठीमागं जातोय तेव्हा आपल्याला भिंतीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला आपल्याला एका बाजूला कृष्ण जन्मापासून सर्व कथा बघायला भेटते, भिंतीवरती साकारलेली आहे, आणि उजव्या बाजूला रामकथा म्हणजे रामाच्या जन्मापासून सर्व कथा आपल्याला बघायला भेटते.
सर्व
आणि आपण दर्शन घेतला तेव्हा तीन मूर्त्या आपण बघितल्या, त्याविषयी पार्थ आपल्याला सांगेल. पार्थ.
पहिली मूर्ती होती ती गौर नित्याची होती.
हां.
आणि त्याच्यासोबत श्रीला प्रभुपादजी होती.
हां.
आणि दुसरी मूर्ती होती ती राधाकृष्णाची होती आणि त्यांच्या हां मधीतली होती ती राधाकृष्णाची होती आणि त्यांच्यासोबत होते ते ललिता सखी आणि विशाखा सखी.
मधीतली. आणि
या राधा राधा राणीच्या खास सख्या होत्या, म्हणजे अष्टसख्यामधून दोन सख्या.
हां, सख्खे जण, सख्या, खास सख्या होत्या त्या दोघे जण. ओके.
तिसरी तर आपल्याला मूर्ती माहितीच आहे. तिसरी प्रतिमा होती ती श्रीराम, लक्ष्मण, जानकी आणि हनुमानाची.
हनुमानजी यांची होती. तर मस्त बरीच माहिती आणि बराच आपण मस्त एक्सप्लोअर केलाय ज्या ज्या गोष्टी बोल.
आता मी तू सगळ्यांना विचारतोस नाही कसा काय वाटतंय, आता तुला कसा वाटला देवलात बसून?
हां. मंदिरामध्ये गेल्यावर जो म्हणजे एक माइंड फ्रेश झाल्यासारखं वाटतंय, एकदम उत्तम वाटतंय आणि जसं रिलॅक्स वाटतंय मंदिरामध्ये गेल्यावर. हिंदू धर्माच्या कुठल्याही मंदिरात जा, महादेवाच्या मंदिरात जा, कुठल्याही मंदिर, आपल्या आईच्या मंदिरात जा, एकदम सुख भेटते तिथं, एकदम रिलॅक्स वाटते.
कुठले म्हणतात
म्हणजे जे आपण म्हणजे कधी कधी आपल्या डोक्यावर एक असा भार असते तो म्हणजे असा कुठंतरी कमी झाल्यासारखा वाटतंय, म्हणजे त्याच्यातून आपण मुक्त झाल्यासारखं वाटतंय, भारी वाटतंय.
मुक्त झालं,
आणि इथं देखील भारी वाटतंय, म्हणजे एकदम शांतता, एकदम मस्त. आणि पाठी एकदम सायलेंट आवाजामध्ये गाणी चालू होती, ते आई बोलत होती, ते मस्त वाटत होतं. सर्व मस्त आहे, कीर्तन वगैरे मस्त असतात आणि मस्त आहे, मंदिर मस्त आहे.
कीर्तन बिर्तन सगळं.
आणि आत्ता सध्यापुरता फोटोशूट वगैरे चालू आहे आणि तिथं ऑलरेडी बोर्ड असतात की फोटो काढू नये, सेल्फी नो सेल्फी. पण येणाऱ्या काळात जवळपास 2-3 हप्त्यामध्येच मला वाटतंय सर्व काही बंद होईल आणि सिक्युरिटी टाईट होईल, बरोबर आहे ना? आणि आधीच तिथं बोर्ड आणि हां आता ट्रेंड चालू आहे म्हणून ते सर्व ठीक आहे, पण थोड्या वेळात मला वाटते बंद होईल सर्व.
कारण का आत्ताची ती हेच चालू झाली.
दुर्वा बरोबर बोलताय ना? ओके डन, ठीक आहे. आता आपण प्रसादालयाकडे जाऊया, प्रसाद भेटते का बघूया. मंदिराच्याच बाजूला हॉटेल, रेस्टो बोलू शकता किंवा कॅन्टीन बोलू शकता, The healthy wealthy and wise म्हणून असा एक आहे. बाकी सर्व इकडं अवेलेबल आहे. आता 2 पिझ्झा मागवलेत दुर्वाभाईने.
कसं आहे?
बरं आहे.
बरं आहे ना? चला आता मस्त आपण मंदिराच्याच परिसरामध्ये प्रसाद वाटण्याचं कार्य चालू आहे. इकडे बघा, बराच काम अजून बाकी आहे. कुठला फोटो? हां, असं एंट्री गेट होणार आहे ना मेन?
असं गेट होईल.
हां, मेन द्वार, तो मेन द्वार.
हे आजूला बघा, हे आमचं
आणि सर्व आपल्याला म्हणजे शूज स्टँड वगैरे ठेवायला एकदम प्रॉपर बनवतील.
बनवतील.
अजून लोकेशन हे सेट नाही झालेलं आहे, थोडेच वेळात होईल, थोडेच म्हणजे महिने लागतील त्या सर्व गोष्टी होण्यासाठी.
आता यो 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 मधून काय यो यो नाही ये दोघा अजून आता अंग बनवतील.
बराच काम बाकी आहे अजून. तर व्लॉग एंड करूया ना. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकी 100 रुपयामध्ये होऊन जाते तुमचा सर्व खर्च.
ए तू फोटो घे ना.
खारघर रेल्वे स्टेशनमधून जर तुम्ही रिक्षा करताय तर डायरेक्ट सांगा काय इस्कॉन टेम्पलला जायचं आहे, तुम्हाला इथे ड्रॉप करतील. आणि आता प्रॉपर कधी कधी नंबर 3मधून सोडतात, गेट नंबर 3मधून, कधी कधी 2मधून. आता सध्या आम्ही एक्झिट होतोय आणि एक्झिट होतानाच प्रसाद भेटला आम्हाला, मस्त प्रसाद होता आणि मस्त मस्त प्रवास झाला आमचा आणि पटापट झाला प्रवास. आणि भरपूर काम अजून बाकी आहे आणि तो येणाऱ्या वर्षात किंवा 6 महिन्यात पूर्ण आपल्याला भेटेल बघायला. तर चला, हा छोटासा व्लॉग होता तुम्हाला दाखवण्याचा सर्व ट्रॅव्हल आणि कसा काय खर्च होतोय आणि मंदिराची विषयी माहिती. तर व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. Hare Krishna.